ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 8वं, निवास केला पुण्यपत्तनी, याचा भाग पहिला. गुरुवर्य स्वामींच्या जीवनात रत्नागिरीत इंग्रजी शिक्षण सुरू झाल्यापासून ते पावस इथं आजारपणातून पुनर्जन्म होईपर्यंत म्हणजे सुमारे इसवी सन 1914-15 ते 1934 या कालखंडात अध्ययन, अध्यापन, राजकीय क्षेत्रातलं जीवन आणि परमार्थ साधना असे तीन वेगवेगळे ओघ एकमेकात मिसळून वाहत आहेत असं दिसून येईल. त्यापैकी कोणताही एक प्रवाह अजिबात लुप्त झाला असं घडलं नाही. मात्र काही कालात त्यातील उच्च शिक्षणाविषयीचा ओघ अगदी क्षीणप्राय झालेला केव्हा तरी दिसून येतो. गुरुवर्य आप्पांच्या राजकीय जीवनाचा आणि साधक जीवनाचा परिचय आपण गेल्या दोन प्रकरणात करून घेतला. प्रस्तुत प्रकरणात गुरुवर्य स्वामीजी हे मुख्यतः टिळक महाविद्यालयाची वाङ्मय विशारद ही पदवी संपादन करण्यासाठी पुण्यास 1927-28 साली आले आणि एप्रिल 1934मध्ये त्या परीक्षेच्या एकूण 10 विषयांपैकी 6 विषयांची परीक्षा देऊन उरलेल्या चारांचा अभ्यास करण्यासाठी पावसला गेले. एवढ्या कालखंडाचं विहंगावलोकन करावयाचं आहे. ह्या कालात गुरुवर्यांना अर्थार्जन करूनच शिक्षण घ्यावं लागलं. अर्थात त्या परिस्थितीत देखील त्यांचे स्वभाव विशेष, त्यांचे सद्गुण, व्यावहारिक हुशारी, चिकाटी, सहकाऱ्यांविषयीचं प्रेम, जबाबदारीनं काम करण्याची वृत्ती, निर्भयता, शारीरिक कष्टाची तयारी कसे दिसून येत असत हे वर्णन कुणाही वाचकाला स्फूर्तिप्रद असंच वाटेल. स्वावलंबनाश्रमात शिकणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना टिळक महाविद्यालयाच्या प्रवेश परीक्षेला बसवण्याकरता श्री स्वामी त्यांना घेऊन इसवी सन 1927च्या मार्च महिन्यात पुण्याला गेले. एकंदर 3 विद्यार्थ्यांपैकी दोघांच्या निर्वाहाची जबाबदारी आपखुशीनं आप्पांनी स्वीकारूनच त्यांना पुण्यास आणलं होतं.
हे विद्यार्थी अभ्यासात मग्न असत तेव्हा गुरुवर्य आप्पा अर्थार्जनाचा काही मार्ग शोधित असत. सामान्य लोकांच्या सुखदुःखाशी समरस होणं हे साधू संतांचं कार्य असल्यानं त्या लोकांच्या जीवनाचा, अडीअडचणींच्या समस्यांचा स्वतः अनुभव घेतल्याखेरीज महात्मा त्यांच्याशी तितकासा एकरूप होऊ शकत नाही. म्हणून कित्येक थोर पुरुषांनी स्वेच्छेनं दारिद्र्याचे चटके अनुभवले आहेत असं कुठंतरी वाचल्याचं स्मरतं. आप्पांची ह्या कालात हीच तपस्या चालली होती. जवळ पुंजी काहीच नाही. उमलत्या वयाचे दोन विद्यार्थी बरोबर घेतलेले. शहर मोठं, कुणाचा परिचय नाही, ओळखी नाहीत. अशा कठीण परिस्थितीत एक खोली त्यांनी भाड्यानं मिळवली आणि समर्थ भारत प्रिंटिंग प्रेसमध्ये पूर्ण वेळ कामही मिळालं. छापखान्यातील कामाची त्यावेळी आप्पांना काहीच माहिती नव्हती. तथापि कोणत्याही विषयाचा उमज फार लवकर होण्याचं नैसर्गिक बुद्धिसामर्थ्य असल्यानं अगदी खिळे जुळवण्यापासूनची कामं आप्पांनी अल्पावधीत शिकून घेतली. आप्पा हे कोणी पोटार्थी इसम नसून चांगले बुद्धिमान आणि ध्येयनिष्ठ तरुण आहेत आणि वाङ्मयातले दर्दी आहेत हे पाहून त्यांना लगेच प्रूफ रिडिंगचं काम मिळालं. दररोज 8 तास कष्ट करावेत तेव्हा कुठे महिन्याच्या शेवटी 30 रुपये दृष्टीस पडायचे. तो काळ आजच्या मानानं स्वस्ताईचा होता हे अगदी खरं असलं तरी आप्पांच्या बरोबर आणखी 2 विद्यार्थी होते आणि तिघांनी खानावळीत जाणं हे 30 रुपयात कसं जमणार? कधी पाव आणावेत, कधी नुसता सांजाच करावा, तर केव्हा केव्हा चणे फुटाणे खाऊनच दिवस काढावा असं करावं लागे. त्यातही कधी खिशाला सवड असल्यास दोन्ही छात्रांसाठी आप्पा उत्तम पाकसिद्धीही करीत. त्यावेळी लागणारे कोळसे लहानशा पोत्यातून आप्पांनी स्वतः डोक्यावरून वाहून आणलेले आहेत. सबंध दिवस ह्याप्रमाणे कष्टात घालवल्यावर शिक्षणासाठी करावयाचा अभ्यास आणि सोहम भावाचा अभ्यास हे दोन्ही आवडीचे कार्यक्रम आप्पांनी चुकू दिले नाहीत. मुंबईत घारपुरे गुरुजींनी 10वीच्या वर्गात केलेले संस्कृत भाषेचे संस्कार गुरुवर्य आप्पांनी किती जपले होते, संस्कृत भाषेत किती प्रावीण्य संपादन केलं होतं, या संबंधीची एक स्मृती विशेष सांगावीशी वाटते. इसवी सन 1929 सालच्या प्रतिवार्षिक वक्तृत्व स्पर्धेसाठी वेदशास्त्रोत्तेजक सभेनं पतितपरावर्तन हा विषय ठेवला होता.
स्पर्धा अर्थातच संस्कृत भाषेत होती. महामहोपाध्याय श्रीधर शास्त्री पाठकांसारखे विद्यानिधी पंडित हे परीक्षक, अन्य उत्कृष्ट गुणांचे प्रतिस्पर्धी वक्ते, विषय शास्त्रीय आणि वेळ किमान अर्धा तास. गुरुवर्यांनी पहिलं पारितोषिक पटकावलं. पुढे 31 साली वक्तृत्वोत्तेजक संस्थेच्या दुसऱ्या एका वक्तृत्व स्पर्धेतही अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा इतिहास या विषयावर भावनोत्कट आणि स्फूर्तिप्रद भाषण करून श्री स्वामींनी पहिलंच पारितोषिक मिळवलं. पण त्यात MAचा एक अभ्यासक वाटेकरी झाला होता. आज इथेच थांबूया. या 8व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.